श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा आजची आपली सकाळची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर आज आहे चंपाषष्ठी, त्यानिमित्तचा हा स्पेशल ब्लॉग आहे. तर चंपाषष्ठीसाठी तळी उचलायची असते, तर मग काय काय प्रिपरेशन, काय काय तयारी करायची आहे तर दाखवते मी इथं तुम्हाला. तर वांग्याचं भरीत, कांद्याची पात हे सेपरेट सेपरेट न बनवता मी इथं वांग्याच्या भरीतमध्येच मी कांद्याची पातही ॲड करून भरीत रोडगं असा स्वयंपाक करणार आहे तळी उचलण्यासाठी. तर इथं मी वांग्याच्या भाजीला फोडणी देते, काय काय प्रिपरेशन करते पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर लसणाची फोडणी दिलेली आहे आणि थोडंसं टॅमॅटो ॲड केलेला आहे आणि साधी सिंपल जसं भरीत असतं तसंच मी हे केलेलं आहे. तर वांगी आणि कांद्याची पात चिरून पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. तोपर्यंत लसूण आणि टॅमॅटोची फोडणी परतत होते. परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, बेसिक मसाले, जे हळद, आपला काळा मसाला वगैरे असतो ते ॲड केलेला आहे मी इथे. वांग्याच्या भाजीला फोडणी देताच दुसरे पण प्रिपरेशन चालू आहे, जसं की नागदिवे बनवणं आहे, वरण भाताचा कुकर लावणं आहे, भाकरी करणं आहे, ते सगळं तयारी चालू आहे. वेळेअभावी सगळं शूट करणं काही मला पॉसिबल नव्हतं, कारण की वेळही तेवढाच पुरत नव्हता, कारण की तिन्ही सांजेची वेळ होऊन चालली होती. तर जेवढं मला फास्ट दाखवता येईल तेवढं या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला होता, कारण की पुढं पण तळी उचलायचा व्हिडिओ दाखवायचं ह्याच्यातच दाखवणार होते, त्याच्यामुळं मी जेवढं शक्य होईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला. तर अशा प्रकारे बेसिक मसाले वगैरे घालून भरीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यात शिजत आलं की थोडासा शेंगदाण्याचा कूटही घातला आहे. तर अशी छान अशी आपलं भरीत आणि कांद्याची पात मिक्स अशी भाजी तयार झालेली आहे. कोणी कोणी वांग्याची भाजी वेगळी आणि कांद्याची पात वेगळी असं करतात, पण मी इथं दोन्हीही एकत्र केलं आहे आणि असं छानही लागतं. तर दुसऱ्या साईडला मी इथं बाजरीच्या भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि नागदिव्यासाठी मी इथं गुळाचा पाकही तयार केलेला आहे की आपल्याला नागदिवेही बनवायचे आहेत. तर आईंनी जसं सांगितलं होतं की 5 दिवे कर, त्याच्यामध्ये वाती ठेवा असं, तर माझ्याकडून एवढे 11 दिवे झालेले आहेत. तर अशा प्रकारे आमचं तळी उचलायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. अगोदर नागदिवेंनी देवाला ओवाळलं जातं, कारण की आज देवदिवाळी असंही म्हटलं जातं. तर अगोदर आयुषच्या हाताने देवाला ओवाळून घेतलं.
जसं की तुम्हाला माहिती आहे, आयुषला अशा सगळ्या ॲक्टिव्हिटी करणं, देवाचं करणं त्याला खूप आवडतं. तर हे सगळं त्याच्याच हस्ते चाललेलं होतं आणि तो हे सगळ्या गोष्टी एन्जॉय पण करतो आणि त्याला या सगळ्या गोष्टी आवडतातही.
ठेवू का?
आता काय?
उदबत्ती लावायची.
आता खालचे एवढे पेटलेत ना, शॉर्टकट करायचे सोडून.
शॉर्ट कडली फाटली.
ती फाटलेली ती वेगळी, ही वेगळी.
तीच आहे.
स्वतःला फास्ट.
वाका.
ह्याला लावलं का?
इकडे राहिले की.
तर लावलेलाच आहे. उचला.
पाहिजे. काय करायचं? घेऊन जायचं का घरी?
नाही.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. जा बाहेर.
चटके पण खायचे. आणि ह्याचं काय?
जरा आता तसंच.
देवापाशी ठेव की अगोदर.
थांब ग, विडा तरी काढून दे.
आता चटका बसणार आहे ना.
तुम्हाला ना.
मग बघ उदबत्ती लावल्यास तिथं. पहिल्यांदा तुला ना.
आता आपापले नाव सांगायचं.
काळ्या उंदीर.
तुझं काय
वल्लभ.
फक्त?
ओमकार डमडेरे.
तुझं रे?
ओमकार जगदाळे.
तू?
वर्तिका गायकवाड.
काय?
वर्तिका गायकवाड.
ए, तुझं काय?
कुणाचं?
तुझं.
ब्लॅक.
आयुष. कोण काय पप्पा.
<laughs>
फक्त आयुष्य आहे तुझं?
हा.
हे तुमच्या इथं आलाय का?
नाही.
तुझ्या तुझं ते का मग सगळंच खाऊन टाक तू आता.
आत्तापर्यंत आई जशा करत होत्या तशाच पद्धतीनं मीही करण्याचा प्रयत्न केला आणि तेही सांगतात तसेच करतात. आणि हे जे काही आहे ते अगोदरपासूनच मुलांना दाखवण्यात किंवा करण्यात वगैरे आलं तर मुलंही तसेच पुढं करत राहतील. त्यासाठी हे सगळे प्रथा वगैरे करण्याचा प्रयत्न आहे. ज्या त्या भागातली प्रथा असते, कोण गुळातले करतात, कोण मिठातले करतात अशा प्रकारचे नागदिवे. तर आमच्या इथं गोडातलेच करतात, गुळातले. तर अशा प्रकारचे नागदिवे केलेले आहेत आणि नैवेद्यही तुम्ही पाहू शकता असा केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आमच्या इथं खंडोबाची तळी उचलली गेली अशा प्रकारे चंपाषष्ठीला. तुमच्या इथं केली जाते की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच आणखी छान छान नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी परत येईन. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.